आपल्याला कोणी निर्माण केलंय किंवा आपण मुळात आहोत तरी कोण? ही अशी कोडी आहेत जी हजारो वर्षांपासून माणसाला सतावत आहेत. उपनिषद याचं एक धाडसी उत्तर देतात, आपण स्वतःच परब्रह्म आहोत. ते अंतिम सत्य.
बरोबर.
पण मग इथेच खरा गोंधळ सुरू होतो. जर आपणच ते अमर्याद, परिपूर्ण सत्य असू, तर मग आपल्याला रोजच्या आयुष्यात इतकं मर्यादित, अपूर्ण आणि इतरांपासून वेगळं असल्यासारखं का वाटतं?
अगदी.
आज आपण अद्वैत वेदांताच्या याच मोठ्या रहस्याचा छडा लावणार आहोत. आणि आपला पहिला आणि मुख्य संशयित आहे माया. चला, तिची जरा सखोल चौकशी करूया.
बरोबर.
आपल्याकडे उपनिषदांवर आधारित एक संवाद आहे जो आपल्याला या तपासात नक्कीच मदत करेल. हा संवाद ब्रह्म म्हणजे सत्य आणि माया म्हणजे तो भास ज्यामुळे सत्य झाकवलं जातं यांच्या नात्यावर प्रकाश टाकतो. आपला उद्देश हाच आहे की हा भास नेमका कसा तयार होतो आणि त्याच्या पलीकडे कसं जायचं हे समजून घेणं.
चला तर मग.
पहिली आणि सगळ्यात मोठी अडचण.
बोला.
जर ब्रह्म हे एकमेव, शुद्ध आणि न बदलणारं सत्य असेल, तर मग त्याला मर्यादित करणारी माया त्याच्यातच कशी काय असू शकते? हे तर असं झालं की प्रकाशाच्या आतच अंधार आहे. हा तर थेट विरोधाभास वाटतो.
हा प्रश्न अगदी योग्य ठिकाणी बोट ठेवतो आणि स्रोत सांगतात की ह्याचं उत्तर आहे ना, एका सूक्ष्म फरकात दडलेलं आहे.
अच्छा.
ब्रह्म हे माई आहे, म्हणजे एका जादूगारासारखं, आणि माया ही त्याची जादू करण्याची शक्ती आहे.
जादूगारासारखं.
हो. महत्वाची गोष्ट ही की ही शक्ती परब्रह्मातील नाही, तर परब्रह्माची आहे.
ओके, म्हणजे त्याच्या आत नाही पण त्याची आहे. मग यात काय फरक आहे?
खूप मोठा फरक आहे. म्हणजे ती शक्ती ब्रह्माच्या मूळ स्वरूपाला बदलत नाही. अग्नी आणि त्याची जाळण्याची शक्ती ह्यांचं उदाहरण घेऊ.
ठीक आहे.
जाळण्याची शक्ती अग्नीपासून वेगळी करता येत नाही, पण ती अग्नीच्या मूळ स्वरूपाला जाळत नाही किंवा बदलत नाही. ती त्याची अभिव्यक्ती आहे.
ओके, म्हणजे माया ही ब्रह्माचीच एक शक्ती आहे जी त्याच्या मूळ स्वभावाला धक्का न लावता काम करते. पण हे प्रत्यक्षात घडतं कसं, हे अजूनही थोडं अमूर्त वाटतंय.
हे समजून घेण्यासाठी अधिष्ठान आणि अध्यारोप या दोन संकल्पना महत्वाच्या आहेत.
अधिष्ठान आणि अध्यारोप.
हो. अधिष्ठान म्हणजे मूळ आधार, जे कधीच बदलत नाही, या प्रकरणात ब्रह्म. आणि अध्यारोप म्हणजे त्या आधारावर झालेला खोटा भास, जी आहे माया.
म्हणजे ते प्रसिद्ध उदाहरण, अंधारात पडलेल्या दोरीला साप समजणं.
अगदी तेच. पण तुम्हाला माहितीये, हे उदाहरण आजच्या काळात थोडं जुनं वाटू शकतं.
हो, खरं सांगायचं तर वाटतंय.
काहीतरी अधिक आधुनिक आहे का?
नक्कीच. आपण याला व्हर्च्युअल रियालिटी म्हणजे VR सारखं समजू शकतो.
VR? Interesting.
विचार करा, आपण एक VR headset घातला आहे. आपल्याला एक पूर्णपणे वेगळंच जग दिसतं. ते खरं वाटतं. आपण त्यात वावरतो, घाबरतो, आनंदित होतो.
बरोबर.
पण आपल्या या अनुभवाने ज्या मूळ खोलीत आपण उभे आहोत तिच्यात काही बदल होतो का?
नाही, मुळीच नाही. खोलीत जशीच्या तशीच राहते. वाह, हे खूपच सोपं झालं.
आहे की नाही?
म्हणजे ब्रह्म ही ती मूळ खोली आहे आणि माया म्हणजे तो VR मधला अनुभव जो खरा वाटतो पण मूळ सत्याला बदलू शकत नाही.
अगदी.
आणि यामुळेच ब्रह्माचं असंग म्हणजे अलिप्त आणि निर्विकार म्हणजे अपरिवर्तनीय स्वरूप कायम राहतं.
अगदी बरोबर. तुम्ही त्या VR जगात काहीही केलं तरी मूळ खोलीवर त्याचा परिणाम होत नाही.
ठीक आहे, माया ब्रह्मावर परिणाम करत नाही हे कळलं, पण मग ती अस्तित्वातच का आहे? म्हणजे या सगळ्या VR गेमची, या लीलेची गरजच काय? ही फक्त एक चूक आहे जी आपल्याला दुरुस्त करायची आहे की यामागे काही मोठा हेतू आहे?
इथे वेदांत दोन वेगवेगळ्या दृष्टिकोनातून उत्तर देतो.
अच्छा.
एक आहे पारमार्थिक सत्य, म्हणजे अंतिम निरपेक्ष सत्य. या दृष्टिकोनातून पाहिलं तर माया हा केवळ एक मिथ्या भास आहे, एक चूक आहे, कारण ब्रह्माशिवाय दुसरं काहीही अस्तित्वातच नाही.
ओके, म्हणजे ती फक्त एक इल्युजन आहे.
हो, पण दुसरा दृष्टिकोन आहे व्यावहारिक सत्य, म्हणजे आपण जे जग रोज अनुभवतो त्या पातळीवरचा. या पातळीवर माया ही एक आवश्यक शक्ती आहे. तीच ही सृष्टी निर्माण करते, टिकवते आणि ब्रह्माची अनंत शक्यतांची लीला प्रकट करते.
म्हणजे एकाच वेळी ती एक चूकही आहे आणि एक खेळही आहे. हेच तर गोंधळात टाकतं.
अगदी.
आणि याच संदर्भात एक मोठा तार्किक प्रश्न येतो. स्रोत सांगतात की माया अनादी आहे, म्हणजे तिला सुरुवातच नाही.
बरोबर.
जर असं असेल तर आत्मज्ञानाने तिचा नाश कसा होऊ शकतो? जी गोष्ट कधी सुरूच झाली नाही ती संपू कशी शकते?
हा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे आणि अनेक साधकांना कोड्यात टाकतो. स्रोत म्हणतात की माया अनादी आहे, पण अनंत नाही.
थांबा एक मिनिट, हे कसं शक्य आहे? सुरुवात नाही पण शेवट आहे, हे तर तर्काला धरून नाहीये.
याचं उत्तर एका सुंदर उदाहरणात आहे. एखाद्या अंधाऱ्या खोलीतला अंधार, तो अंधार कधी सुरू झाला आपण सांगू शकत नाही. तो अनादी काळापासून तिथे असू शकतो, म्हणून तो अनादी आहे.
बरोबर.
पण त्या खोलीत आपण दिव्याचं एक बटन दाबताच काय होतं?
तो अंधार एका क्षणात नाहीसा होतो.
बरोबर. तो अनंत नाही. ज्ञानाचा प्रकाश येताच अनादी अज्ञान नाहीसं होतं.
मायेचंही तसंच आहे. ती अनादी असली तरी आत्मज्ञानाच्या एका क्षणात तिचा बाध होतो, म्हणजे ती खोटी होती हे कळून येतं आणि तिचा प्रभाव संपतो.
वा.
तिला अनादी मानण्यामागे एक तार्किक कारणही आहे.
काय?
जर आपण मानलं की मायेला सुरुवात आहे, तर ती ब्रह्मातूनच सुरू व्हावी लागेल. पण जे ब्रह्म कधीच बदलत नाही, त्यातून अचानक काहीतरी नवीन कसं निर्माण होईल?
खरंय.
हा विरोधाभास टाळण्यासाठी संसार प्रवाह आणि त्याचं कारण असलेली माया दोन्ही अनादी मानली जातात.
वा. म्हणजे अज्ञान हे आपल्या अस्तित्वाचा अविभाज्य भाग नाहीये, तर ती फक्त एक जुनी सवय आहे आणि कितीही जुनी सवय असली तरी ती एका क्षणात मोडता येते. हा विचारच कितीतरी दिलासा देणार आहे.
अगदी.
पण ठीक आहे, जर माया खोटी आहे आणि बंधन हा फक्त एक भास आहे, तर मग ही सगळी बंधनं आणि मोक्षाची प्रक्रिया नक्की कोणासाठी आहे? आत्मा तर जन्मतःच मुक्त आहे असं आपण म्हणतोय, मग हा सगळा खटाटोप कोण करतंय?
बरोबर.
पारमार्थिकदृष्ट्या म्हणजे अंतिम सत्याच्या पातळीवर कोणीही बांधलेलं नाही. बंधन फक्त व्यावहारिक पातळीवर जीव अनुभवतो.
जीव.
हो, जीव म्हणजे ती जाणीव जी अविद्येमुळे किंवा अज्ञानामुळे स्वतःला या शरीर आणि मनाशी एकरूप मानते आणि ब्रह्मापेक्षा वेगळं समजते.
अच्छा.
त्यामुळे मोक्ष म्हणजे काहीतरी नवीन मिळवणं नाही, जसं की स्वर्ग किंवा कोणतीतरी शक्ती. मोक्ष म्हणजे आपण जे आधीपासूनच आहोत ते नित्यमुक्त स्वरूप, ते पुन्हा ओळखणं. स्वतःची खरी ओळख पटणं म्हणजेच मोक्ष.
आणि या सगळ्या भासाचं, या बंधनाचं मूळ कारण मन आहे असं सांगितलं जातं.
हो.
पण मग इथे परत एक विरोधाभास नाही का? उपनिषद मोक्षासाठी मनन आणि निधिध्यासन यांसारख्या पूर्णपणे मानसिक क्रियांचाच वापर करायला सांगतात.
बरोबर आहे.
म्हणजे ज्या मनामुळे आपण अडकलो आहोत त्याच मनाचा वापर करून त्यातून बाहेर कसं पडायचं? हे तर चोरालाच पोलीस बनवण्यासारखं झालं. अगदी. आणि याचं उत्तर आपल्या स्रोतांमध्ये काट्याने काटा काढण्यासारखं असं दिलं आहे.
अच्छा.
अशुद्ध वासनांनी आणि विचारांनी भरलेलं मन हे बंधनाचं कारण आहे. पण त्याच मनाला जेव्हा श्रवण, मनन यांसारख्या साधनांनी शुद्ध केलं जातं, तेव्हा तेच शुद्ध मन एका उपकरणासारखं काम करतं, जे अशुद्ध मनाच्या खोटेपणाला उघडं पाडतं. एकदा आपलं काम झालं की ज्या काट्याने आपण दुसरा काटा काढला तोही फेकून द्यावा लागतो.
बरोबर.
तसंच एकदा आत्मज्ञान झालं की या शुद्ध मनाचीही गरज उरत नाही. यालाच मनोलय म्हणजे मनाचा अंतिम विलय म्हणतात.
वा, म्हणजे मन हेच तुरुंग आहे आणि तीच तुरुंगाची चावीसुद्धा. ही कल्पनाच किती विलक्षण आहे.
आहे की नाही?
पण मग मला सांगा, हे जे अंतिम ज्ञान आहे, जे अविद्येचा नाश करतं, ते स्वतः मायेच्या जगाचा भाग आहे की ते आत्म्याचंच स्वरूप आहे?
अंतिम ज्ञान हे आत्म्याच्या चित स्वरूपाचं म्हणजेच शुद्ध जाणीवेचं, शुद्ध चैतन्याचं अंग आहे.
ओके.
योग ही सगळी साधनं थेट ज्ञान निर्माण करत नाहीत.
मग ती काय करतात?
ती फक्त आपलं चित्त, आपलं मन शुद्ध करतात. जसं की मळलेल्या आरशावरची धूळ साफ करण्यासारखं. धूळ साफ केल्याने प्रतिबिंब निर्माण होत नाही. ते तर तिथे आधीपासूनच असतं, फक्त स्पष्ट दिसू लागतं. तसंच चित्त शुद्ध झाल्यावर आधीपासूनच असलेल्या आत्मज्ञानावरील अज्ञानाचा पडदा दूर होतो.
पण इथे परत तोच मूळ तार्किक प्रश्न येतो.
कोणता?
बुद्धी, जी मायेच्याच क्षेत्रातली आहे, ती तिच्याच मूळ कारणाचा म्हणजे अविद्येचा नाश कसा करू शकते? एक कार्य आपल्याच कारणाला कसं नष्ट करू शकतं? हे तर असं झालं की एखादा प्रोग्रॅम जो स्वतः कम्प्युटरवर चालतो, तोच त्या कम्प्युटरच्या ऑपरेटिंग सिस्टमला डिलीट करतोय?
याचं स्पष्टीकरण ब्रह्माकार वृत्ती या अतिशय सुंदर संकल्पनेत मिळतं.
ब्रह्माकार वृत्ती.
वृत्ती म्हणजे मनाची अवस्था. जेव्हा बुद्धी श्रवण, मनन आणि निधिध्यासनाने अत्यंत शुद्ध होते, तेव्हा ती ब्रह्माचा आकार घेते. म्हणजे मी ब्रह्म आहे ही एक अखंड आणि दृढ मानसिक अवस्था. ही ब्रह्माकार वृत्ती जरी मायेच्या क्षेत्रातली असली तरी तिचं स्वरूप ज्ञानाचं असतं. याचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे लाकडातूनच उत्पन्न झालेला अग्नी त्याच लाकडाला जाळून भस्म करतो.
अच्छा, म्हणजे जसं अँटीव्हायरस सॉफ्टवेअर, जे स्वतः एक प्रोग्राम असूनही इतर धोकादायक प्रोग्राम्सना संपवतं आणि शेवटी आपलं काम झाल्यावर शांत बसतं, तसं काहीसं.
अगदी समर्पक उदाहरण आहे. ही ब्रह्माकार वृत्ती अविद्येला म्हणजे त्या मूळ व्हायरसला नष्ट करते आणि महत्वाचं म्हणजे अज्ञान नष्ट झाल्यावर ती स्वतःही शांत होते, विलीन होते.
स्वतःही विलीन होते.
हो, कारण स्वयंप्रकाशित ब्रह्माला प्रकाशित करण्यासाठी किंवा टिकवून ठेवण्यासाठी बुद्धीसारख्या कोणत्याही दुसऱ्या साधनाची किंवा उपाधीची गरज उरत नाही.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे ज्ञानप्राप्तीनंतर काय होतं? उपनिषदे जीवनमुक्तीचं वर्णन करतात.
बरोबर.
म्हणजे जिवंतपणीच मुक्त अवस्था. पण जर ज्ञानी व्यक्ती खरोखरच देवबुद्धीच्या पलीकडे गेली असेल, तर मग ती या जगात वावरतेच का? व्यवहार का करते? तिने शांतपणे कुठेतरी बसून राहावं असं वाटते.
याचं उत्तर प्रारब्ध कर्माच्या सिद्धांतामध्ये दिलं आहे.
प्रारब्ध?
हो, प्रारब्ध म्हणजे धनुष्यातून सुटलेला बाण. एकदा सुटला की तो आपल्या लक्ष्यापर्यंत जाणारच, त्याला परत बोलावता येत नाही. त्याचप्रमाणे या जन्मासाठी जे कर्मफळ निर्धारित आहे ते ज्ञानी व्यक्तीलाही भोगावं लागतं. त्यामुळे शरीराचे व्यवहार चालू राहतात. पण यातला महत्वाचा फरक हा आहे की तो स्वतःला त्या कर्मांचा कर्ता मानत नाही.
तो साक्षी भावाने हे सर्व घडताना पाहतो. त्याची सर्व कर्म पूर्णपणे आसक्तीरहित असतात.
पण मग लोकसंग्रह म्हणजे जगाच्या कल्याणासाठी किंवा लोकांना आदर्श घालून देण्यासाठी ते कर्म करतात, असंही म्हटलं जातं?
हो, तेही आहे.
इथे मला एक शंका आहे. जर कोणी खरोखरच पूर्ण स्वयंपूर्ण झालं असेल, तर त्याला जगाचं कल्याण करण्यासारखं ध्येय ठेवण्याची गरजच काय? ध्येय ठेवण्याचा अर्थच असा होतो की कुठेतरी काहीतरी अपूर्ण आहे जे पूर्ण करायचं आहे. हे त्यांच्या पूर्णत्वाला आव्हान देत नाही का?
हा खूपच मार्मिक प्रश्न आहे आणि याचं उत्तर समजून घेणं महत्वाचं आहे. ज्ञानी पुरुषासाठी लोकसंग्रह हे एखादं टू do लिस्टवरचं काम किंवा संकल्प नसतो.
मग काय असतं?
ती त्याच्या पूर्णत्वाची एक नैसर्गिक अभिव्यक्ती असते.
जसं सूर्य प्रकाश देतो कारण ते त्याचं ध्येय आहे म्हणून नाही, तर तो त्याचा स्वभाव आहे. किंवा फुललेला गुलाब सुगंध देतो कारण तो त्याचा धर्म आहे. तसंच ज्ञानी पुरुषाकडून जगाच्या कल्याणाची कर्म सहजपणे घडतात, ती करावी लागत नाहीत, कारण बंधन कर्मात नसतं, तर मी हे कर्म करत आहे या भावनेत आणि त्याच्या फळाच्या आसक्तीत असतं. आणि ही दोन्ही बंधनं ज्ञानाने आधीच तुटलेली असतात. म्हणजे ते ध्येय नाही, तर त्यांच्या असण्याचाच तो एक परिणाम आहे. हे खूपच सुंदर आहे.
अगदी.
तर या आपल्या संपूर्ण तपासाचा आणि चर्चेचा अर्थ काय? आपण सुरुवात केली मी कोण या प्रश्नाने आणि उत्तर मिळालं की आपणच ते अंतिम सत्य म्हणजे ब्रह्म आहोत.
बरोबर.
पण माया नावाच्या एका अनादी पण खोट्या शक्तीमुळे, त्या VR हेडसेटमुळे आपण स्वतःला विसरलो आहोत.
बरोबर. आणि कर्मयोग, ध्यान यांसारख्या साधनांनी मन नावाचा आरसा स्वच्छ करून, ब्रह्माकार वृत्ती नावाचा अँटीव्हायरस चालवून आपण या मायेचा पडदा दूर करू शकतो.
आणि त्यानंतर?
त्यानंतर आपल्या नित्यमुक्त स्वरूपाची ओळख पटते, ज्यालाच मोक्ष किंवा आत्मज्ञान म्हणतात.
म्हणजे ही संपूर्ण प्रक्रिया एका मर्यादित मीपणाकडून त्या अमर्याद खऱ्या आत्मतत्वाकडे परत जाण्याचा प्रवास आहे.
अगदी.
यात काहीही नवीन मिळवायचं नाहीये, फक्त जे आपलं आहे ते ओळखायचं आहे.
अगदी अचूक. शब्द, शास्त्र, गुरु ही सगळी साधनं म्हणजे केवळ त्या अंतिम शब्दातीत सत्याकडे निर्देश करणारे दिशादर्शक फलक आहेत.
दिशादर्शक फलक.
हो, ते स्वतः गंतव्यस्थान नाहीत. ते आपल्याला केवळ योग्य दिशा दाखवतात. प्रवास आपल्यालाच करायचा असतो.
जाता जाता एक विचार मनात येतोय. जर ब्रह्मज्ञान हे शब्दांच्या पलीकडचं आहे आणि ही सगळी साधनं शेवटी सोडून द्यायची आहेत, तर मग आपण आता जी चर्चा करतोय, हे जे शब्द वापरतोय, यांचं अंतिम मूल्य काय आहे?
हा खूप खोल प्रश्न आहे.
हे केवळ एका भ्रमातून दुसऱ्या अधिक सुसंस्कृत भ्रमाकडे नेणारे मार्ग आहेत की त्या शब्दातीत सत्यापर्यंत पोहोचण्याची एक अनिवार्य